शेगाव तालुक्यातील 140 गाव पाणी पुरवठा योजना अनेक वर्षापासून सुरू असली तरी अलीकडेच वाढीव 38 नवीन गावांचा या योजनेत समावेश करण्यात आला. मात्र या वाढीव गावांना अद्याप एक थेंब पाणीही मिळालं नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांच्या हक्कांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्यातर्फे मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी भोनगाव फाट्यावर जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस Nanda paulzagde यांनी करत प्रशासनाला थेट, स्पष्ट आणि आक्रमक इशारा दिला.
चाळीसगाव पाणी पुरवठा योजना जळगाव मतदारसंघामध्ये होऊन बरेच वर्ष झालेली आहे आणि त्यामध्ये 30 गाव वाढीव हे 19मध्ये याला मान्यता मिळाली आणि 19पासून तर आता हे 2025 आहे, आजपर्यंतही या वाढीव 30 गाव 38 गावांमध्ये पाणी पोचलेलं नाही आहे. आज इथं अशी भयंकर परिस्थिती झालेली आहे की हाताला रोजगार नाही आहे, शेतामध्ये कामं नाही आहे आणि महिलांना रोज विकत पाणी घ्यावं लागते. आज 100 रुपये रोजाचं पाणी, परिस्थितीनुसार कोणी आपलं 50 रुपयाचं घेत असेल, 100 रुपयाचं पाणी घेत असेल, परिस्थितीनुसार हे सर्व पाणी विकत घेतात आहे. आणि आजही जो नदीकाठचा भाग आहे त्या नदीतलं पाणीसुद्धा या महिलांजवळ पैसे नसले किंवा शेताला काम नसलं, शेतामध्ये काम नसलं तर ह्या महिला जाऊन तिथून आपलं झिऱ्याचं पाणी असो, नदीतलं गढूळ पाणी पितात आहे. आज आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती चालू आहे, आपण 140 गावाचा दिंडोरा पिटतोय, पण जे वाढीव गावं आहे त्याच्यामध्ये पाणी नाहीये आणि 140 गाव फक्त नावाला झालेली आहे. त्यातलेही काही गावं ज्यांना मी भेटी देऊन आली तिथे सुद्धा पाणी नाहीये. आणि आज आम्हाला अशी परिस्थिती आहे की आम्हाला सकाळी उठलं की दिवस हा पाण्यापासूनच सुरुवात होते.
काय मागणी आहे तुमची आणि काय आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही हे याच्या अगोदरही आंदोलन केलं होतं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की 6 महिन्यामध्ये आम्ही तुमच्या नळाला पाणी देऊ, पण 6 महिन्याने आज 1.5 वर्ष होऊन गेले तरी सुद्धा या सरकारला जाग आलेली नाहीये, या प्रशासनाला सुद्धा जाग आलेली नाहीये. यांना जागा करण्यासाठी आज आम्ही या रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि इथं आमची एकच मागणी राहणार की जे अधिकारी आहेत, पाणी पुरवठा अधिकारी जे असतील, संबंधित अधिकारी असतील, त्यांनी आज इथं येऊन आम्हाला काय सांगायचं, त्यांनी मला सांगितलं 2 महिने देतो, 1 महिना देतो, पण मी त्यांना सांगितलं की हे मला सांगून काही फायदा नाही, जिथे माझे कार्यकर्ते बसतील तिथे तुम्ही या आणि त्या लोकांना सांगा की आम्ही किती दिवसामध्ये पाणी देणार आहे.
पुढची काय भूमिका राहील तुमची?
पुढची हे आंदोलन त्यांनी आम्हाला जी तारीख दिली तोपर्यंत आम्ही शांत बसणार आहे आणि हे जर त्यांनी आम्हाला तोपर्यंतही पाणी दिलं नाही तर आम्ही आता रस्त्यावर नाही उतरणार आहे. तर हे कार्यालय जे आहे हे फोडून तोडून मोकळं होणार आहे. आमच्यावर काही गुन्हे दाखल झाले तरी सुद्धा आम्ही त्याला सक्षमपणे तोंड द्यायला तयार आहे.
तर भारतीय जनता पक्षाचे किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विजय भालतडक यांनी या आंदोलनाला म्हटले आहे की जनतेच्या नावाखाली नुसतं हे राजकारण करत आहेत आणि श्रेयासाठी यांची नाटकबाजी सुरू आहे. पाणी पुरवठ्याचा मूळ निर्णय आधीच झाले शासनाने घेतलेला असताना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आंदोलनाचा केवळ डाव केला जात आहे, असं विजय भालतडक म्हणाले.
आज भोनगाव फाट्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे जे आंदोलन करण्यात आलं पाणी पुरवठा योजनेसाठी, तो केवळ एक फार्स असून लोकांना दिशाभूल करणारा तो विषय आहे. खऱ्या अर्थानं पाणी पुरवठा योजनेचं काम प्रशासकीय दृष्टीने सगळं योग्य रीतीने चालू आहे आणि त्या ठरल्यानुसार ठरल्या वेळेवर लोकांना पाणी मिळणार आहे याची जाणीव लोकांनाही आहे आणि आंदोलनकर्त्यांनाही आहे. केवळ श्रेय लाटण्याच्या उद्देशाने, रस्त्यावर येऊन श्रेय लाटण्याच्या उद्देशाने त्यांनी आजचं आंदोलन केलेलं आहे. आणि आंदोलनकर्ते जे होते ते समोरच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर डोळा ठेवून केवळ लोकांना भूलथापा देण्याकरता त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. आणि ठरल्या ठरल्या वेळेवर म्हणजे साधारणतः डिसेंबर महिन्यापर्यंत सर्व लोकांना पाणी मिळणार आहे. पाणी कोणी आणलं, त्याच्या योजनेसाठी सन्माननीय आमदार कुटे साहेबांनी काय काय प्रयत्न केले याची सर्व जाणीव सर्व जनतेला आहे. आणि म्हणून लोकांनी अशा भूलथापांना बळी न पडता, त्याच्यावर विश्वास न ठेवता पाणी हे वेळेवर लोकांना ठरल्याप्रमाणे मिळणार आहे यात कोणतंही दुमत नाही.